नमस्कार, मी संजीव साठे पाटील AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. सध्या आपण आहोत गोव्यातील हरमल बीच म्हणजेच अरंबोल बीचवरती आपण आहोत. या ठिकाणी या बीचवरती जे आपण माझ्या पाठीमागे बघू शकतो की 24 कॅरेट रेस्टॉरंट अँड बार या हॉटेलवरती आपण सध्या आहोत. आणि माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की या ठिकाणी या हॉटेलवरती सनबेडची व्यवस्था कशा पद्धतीने केलेली आहे, त्याच्या पाठीमागे जेवणाची आणि बसण्याची सुसज्ज अशी व्यवस्था आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर जे कोणी हौशी पर्यटक असतील त्यांना स्नूकर खेळायचं असेल किंवा कॅरम खेळायचं असेल त्यांचीही व्यवस्था या ठिकाणी आहे. आणि विशेष म्हणजे हे 24 कॅरेट रेस्टॉरंट आणि बार असल्यामुळे आपली खाण्याची पिण्याची संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी अगदी आरामात होऊ शकते. त्याचबरोबर या ठिकाणी जे कोणी पर्यटक हुक्का ओढण्यासाठी, हुक्का पिण्यासाठी शौकीन असतील त्यांचीही व्यवस्था या ठिकाणी केलेली असते. या हॉटेलचे जे काही ओनर आहेत, मालक आहेत, ते संजयजी यांची आपण मुलाखत घेतलेली आहे, ती पण आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि विशेष म्हणजे ते मूळचे महाराष्ट्रातील असून महाराष्ट्रातून येणाऱ्या पर्यटकांची अगदी अस्थिवाईकपणे ते चौकशी करून त्यांची व्यवस्था ते करत असतात. आपण बघू शकतो की कशा पद्धतीचं हॉटेल आहे आणि अगदी हॉटेलच्या काही अंतरावरच आपण बघू शकतो की समोर बीच, जो काही समुद्रकिनारा आहे, सुंदर असा समुद्रकिनारा या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी जर आलात तर नक्कीच आपला जो आनंद आहे, पर्यटनाचा आनंद आपण या ठिकाणी निश्चित घेऊ शकतो. संजयजी यांना जर आपण पूर्वकल्पना दिली तर निश्चितच आपली इथे राहण्याची अगदी कमी पैशापासून ते जास्तीत जास्त पैशापर्यंतची सगळी व्यवस्था या ठिकाणी आपली राहण्याची ते करू शकतात. आपली जेवणाची व्यवस्था असेल, ही सगळी व्यवस्था ते या ठिकाणी आपल्यासाठी करू शकतात. त्यांना पूर्वकल्पना देणं गरजेचं आहे. अगदी महाराष्ट्राच्या हद्दीपासून 24 ते 25 किलोमीटर अंतरावर असलेला हा हरमल बीच, आरंबोल बीच, जे खरं तर याचं स्थानिक नाव हे हरमल बीच, हरमल म्हणून या परिसराला ओळखलं जातं. कारण ज्यावेळेस या ठिकाणी या गोव्यावर पोर्तुगीजांची राजवट लागू झाली किंवा त्यांचा अंमल सुरू झाला तेव्हा त्यांनी हरमल बीचला आरंबोल बीच या नावाने ओळखायला सुरुवात केली. पण आजही स्थानिक भाषेमध्ये किंवा स्थानिक परिसरामध्ये जर आपण बघितलं तर हरमल बीच, हरमल ठिकाण म्हणूनच हे ठिकाण सर्व परिचित आहे.
महाराष्ट्रातील पर्यटकांसाठी अगदी सोयीचं ठिकाण. आपण सावंतवाडीवरून निघाल्यानंतर मुंबई गोवा हायवेवर आपण जेव्हा पेडणे या गावापर्यंत आल्यानंतर तिथून जर आपण उजवीकडे वळलो तर सरळ आपण हरमल बीच म्हणजे आरंबोल बीचवर येऊन पोहोचतो. आपण बघू शकतो अगदी सुंदर असं ठिकाण, सुंदर असा समुद्रकिनारा, सुंदर असा परिसर. निश्चितच आपल्याला पर्यटनाचा आनंद पर्यटनप्रेमी यांना घ्यायचा असेल तर त्यांनी या ठिकाणी अवश्य यावं. अत्यंत सुंदर, स्वच्छ आणि कमी गर्दी असलेला आणि विशेषतः परदेशी पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपल्याला वावरताना या ठिकाणी दिसतात. या ठिकाणी या बीचवरती किंवा या परिसरात कुठेही आपण फिरलो तरी आपल्याला सगळीकडे परदेशी पर्यटक मोठ्या प्रमाणात दिसतात. तर निश्चितच आपण या ठिकाणी यावं. आपण या हॉटेलचे ओनर संजयजी यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण या ठिकाणी निश्चितच देणार आहोत. आपल्याला पाहिजे तशी व्यवस्था अगदी कमी खर्चापासून ते जास्तीत जास्त खर्चापर्यंत म्हणजेच बजेटपर्यंत आपण आपल्यासाठी ते करून देऊ शकतात. आपली जेवणाची व्यवस्था व्हेज असेल, नॉनव्हेज असेल, शाकाहारी, मांसाहारी जे काही व्यवस्था असेल ती अगदी त्यांना पूर्वकल्पना दिल्यानंतर ते करू शकतात. म्हणून ज्यांना पर्यटनाचा आनंद घ्यायचा असेल, गोव्यामधील पर्यटनाचा आनंद घ्यायचा असेल, स्वच्छ सुंदर किनारा आपण बघू शकतो. आपण पाहू शकतो की या ठिकाणी कशा पद्धतीचे पर्यटक या ठिकाणी येत आहेत. तर निश्चितच आपण या ठिकाणी येऊन आपल्या पर्यटनाच्या आनंदामध्ये वाढ करावी. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण बघू शकतो की माझ्यासोबत हे रामचंद्र म्हणून या ठिकाणी हॉटेलमधली सेवा देण्यासाठी आपल्यासाठी या ठिकाणी सज्ज आहेत. आणि मूळ त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते मूळचे नेपाळचे असून महाराष्ट्रात बरीच वर्षे पुण्यामध्ये राहिलेले आहेत आणि सध्या या 24 कॅरेट हॉटेल वरती ते आपल्या सेवेसाठी सज्ज असतात. आणि त्यांना विशेष म्हणजे मराठी चांगल्या पद्धतीने येते आणि मराठीमध्ये ते आपले चांगल्या पद्धतीनं अस्तेवाईकपणे ते आपली चौकशी करून आपली सेवा देत असतात. अशा पद्धतीनं आपण या हॉटेलवर यावं आणि या ठिकाणचा आस्वाद घ्यावा अशी एक विनंती हॉटेलच्या माध्यमातून मी करतो.